हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज उद्यापन करायचं आहे मला. आज चौथा गुरुवार असल्यामुळे आणि आज मला उपवास पण आहे. तर सकाळपासूनची जी काही घरामधली सगळी कामं असतात ती सगळी झालेली आहेत. अगदी सगळी फरशी पुसण्यापासून बाहेर रांगोळी पण मी काढली. आज सगळ्या झाडांना पाणी पण द्यायचं होतं, तर सगळ्या झाडांना पाणी दिलं, छान रांगोळी काढून झाली. आणि आता मला आहे ना पुरणपोळीचा स्वयंपाक पण करायचा आहे, पण त्याच्या अगोदर आहे ना मला परीला आणायला पण जायचं आहे. आणि परीला घेऊन येताना मला पूजेचं जे काही साहित्य लागतं ते पण घेऊन यायचं आहे. आणि कसं परत परत डबल हेलपाटा नको म्हणून मग म्हटलं की परीला जेव्हा मी घेऊन येते ना त्यावेळेस थोडंसं एक तास आधी गेलं ना की जे काय पूजेचं साहित्य लागतं ते सगळं मला घेऊन येता येईल. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यावरती जरासा वेळ लागतो, तर ते पण मी तुमच्यासोबत जेवढं होईल तेवढं मी नक्की शेअर करेल. पण त्याच्या अगोदर मला एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. तर माझ्याकडे हे आहे एन वाय बेचा मस्कारा. तर माझ्याकडे हा मस्कारा आहे आणि हा मस्कारा खरंच खूप खूप छान आहे. आणि हा आता मस्कारा मी लावून दाखवणार आहे. तर हा लाँग लास्टिंग पण आहे, वॉटर रेसिस्टंट पण आहे, परत एनरिच आणि कॅस्टर ऑइल आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ना आपल्या डोळ्यांची जास्त जळजळ पण होत नाही. आणि हे हायली पिगमेंटेड आहे, त्याच्यामुळे ना खूप छान दिसतं आपल्या डोळ्यांना. आणि मला तर खूप आवडतं मस्करा लावायला. तर आज मी नवीन ड्रेस घातलेला आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं चला मस्करा लावूया. तर ही अशी बॉटल आहे काहीशी. आणि खूप खरं सांगू का, मस्करा लावल्यानंतर आपले डोळे खरंच खूप छान दिसतात. आता तुम्ही बघू शकताय माझे हे रिअल पापण्या आहेत ह्या माझ्या, आणि ह्या ओळखूसुद्धा येत नाही आहेत. तर मस्करा लावल्यानंतर आता तुम्हाला इफेक्ट दिसेल. तर हा असा काहीसा मस्करा आहे. बॉटल पण किती छान आहे ह्याची पाहू शकताय तुम्ही. तर मी आता ओपन करते ह्याला आणि पटकन लावून घेते, कारण आता एक पण वाजत आलेले आहेत. मला साहित्य घ्यायलासुद्धा जायचं आहे, उशीर व्हायला नको परत परीला घ्यायला जाताना. तर छानपैकी असा ह्याला ब्रश पण आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता मी माझ्या पापण्यांवरती अप्लाय करते. आपल्या पापण्या आहेत ना एकदम छान दिसतात, एकदम नॅचरली दिसतात. नॅचरली पापण्या अशा मोठ्या मोठ्या दिसतात, त्याच्यामुळे ना असा मस्करा तुम्ही लावू शकता. आणि हे वॉटर रेसिस्टंट असल्यामुळे ना पाणी जरी लागलं आपल्या पापण्यांना तरी पण ते लवकर निघत नाही, त्यामुळे मला खूप आवडतं हा. आता लगेच बघू शकता तुम्ही किती रिझल्ट दिसतोय. इकडची पापणी बघा तुम्ही आणि इकडची पापणी बघा, खूप फरक जाणवतो लगेचच. हे आपण डोळ्याला मी लगेच लावून घेते. आणि छानपैकी असं मस्करा दोन्ही डोळ्यांना लावून घेतलेला आहे. डोळे पण खरंच खूप छान दिसत आहेत, इन्हॅन्स दिसत आहेत. आणि कुठे आपल्याला बाहेर जायचं असेल, एखादा छोटासा मेकअप लुक करायचा असेल तर आपण लावू शकतो. छान दिसतात ना डोळे. तर तुम्हाला कसं वाटला नक्की सांगा. आणि तुम्हाला हवा असेल तर ह्याची लिंक्स मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. आणि चला आता मी पुरणपोळीचं जेवणाच्या तयारीला लागते. थोडंफार काहीतरी म्हणजे परीला घ्यायला जाय जाण्याच्या अगोदर थोडं काहीतरी करते, डाळ वगैरे टाकते शिजायला. आणि त्यानंतर मग परीला घ्यायला जाताना जेव्हा मी साहित्य खरेदी करेल त्यावेळेस मग आपण बोलूया. आणि आज मी हा नवीन ड्रेस वेअर केलेला आहे. हा ड्रेस मी ब्लॉगमध्ये पहिल्यांदा घालते आहे. ह्याच्या अगोदर मी तुळजापूरच्या ब्लॉगमध्ये घातल्या होत्या, तर आता मी घातलेला आहे. चला आता मी पटकन आता काहीतरी स्वयंपाकाला लागते. डाळ पण मला बघावी लागेल किती आहे, कारण पुरणाच्या स्वयंपाकाला लागतंच साहित्य जास्त. लाईट लावू काय? लाईट लावावंच लागेल, लाईटीची गरज लागते. तर आता डाळ बघते मी किती आहे सध्या. मला साहित्य पण भरायचं आहे डीमार्टमधून. आता एक तारखेच्या नंतरच भरावं लागणार आहे, कारण अजून पेमेंट वगैरे काही नाही आहे त्याच्यामुळे. तर आता डाळ तर बघू शकता बरणीमध्ये आहे, आता सध्यापुरती तरी आहे. मी आता कॅमेरा ठेवू का एक साईडला, कुठे ठेवू कुठे ठेवू? आता मी दिसतंय का? आता मी सेट केला आहे. तर आता तुम्ही पाहू शकताय एवढी डाळ आहे, आहे मापात आहे. तर आता मी मस्तपैकी शिजायला घालते आणि दाखवते मी तुम्हाला. तर आता गूळ फ्रीजमध्ये ठेवला आहे, तो पण काढते मी. आज मला जास्त पुरणपोळी बनवायची नाही आहे, फक्त नैवेद्यापुरती बनवणार आहे, कारण गोड तर काय जास्त मी खात पण नाही, म्हणून मग थोड्याशाच बनवणार आहे नैवेद्यापुरतं. तर आता पटकन डाळ लावून घेते, त्यानंतर मग मला पीठ पण मळावं लागेल. चला आता गॅसवरती मी कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये आता पाणी ठेवलं आहे मी डाळीसाठी. मी पातेल्यामध्ये डाळ नाही शिजवणार आहे, कुकरमध्ये शिजवणार आहे, कारण आहे ना पटकन शिजली पण जाते, वेळ पण लागत नाही आणि गॅसची बचत पण होते. म्हणून आज माझी खरं धांदल उडणार आहे, म्हणजे मला खूप आज घाई गडबड आहे, कारण ना मला बाहेर पण जायचं म्हणजे साहित्य वगैरे सगळं आणण्यासाठी, जसं की मी मगाशी म्हटलंच तुम्हाला. आणि आता मी सव्वा एक वाजता निघते, खरं तर एक वाजता निघणार होते, पण आता सव्वा एकला निघते. तोपर्यंत माझं पीठ मळून होईल आणि ही डाळ पण टाकून होईल. तर आता तेल पण टाकते मी पाण्यामध्ये, म्हणजे कुकरमधून जास्त उतू वगैरे जाणार नाही.
काही जण सकाळची पूजा मांडतात, काही जण संध्याकाळची मांडतात, दुपारची मांडतात. ज्यांना जसा वेळ मिळतो तसं ते पूजा मांडतात. आणि सकाळचीच मांडावी असं काही नसतं. काहींचा असा गैरसमज आहे की सकाळीच पूजा मांडायची असते, असं काही नसतं. सायंकाळच्या वेळेला पूजा मांडली तर अजूनच छान घरामध्ये वातावरण निर्माण होतं, म्हणून मग मी सायंकाळच्या वेळेला पूजा मांडत असते. तर आता हळद पण मी पाण्यामध्ये थोडीशी टाकते, जेणेकरून आपली जी डाळ आहे ना ती छान अशी पिवळी जरद होईल, म्हणजे जे पुरण आहे ना ते खूप छान होईल. आणि येळवणी पण जे निघते ना ती पण खरंच खूप भारी होते. तर आता हळद पण टाकून घेते. घरामध्ये आज खूप सारं काम होतं, साफसफाई वगैरे, शेवटचा गुरुवार, सफाई पण तसं ठेवता येत नाही ना घरामधले. आणि आदल्या दिवशी साफसफाई करायचं म्हटलं की मग त्या दिवशीची साफसफाई होते, दुसऱ्या दिवसाची होत नाही. त्याच्यामुळे मग गुरुवारची गुरुवारी सकाळीच करावी लागते. आणि आज कसं भरपूर सारी कपडे होती, भरपूर सारं काम होतं, ब्लॉग एडिटिंग करणं होतं. आजचा ब्लॉग बघायला अजिबात सुद्धा म्हणजे जो काल ब्लॉग आलेला आहे तो ना नसेल बघितला कोणी तर नक्की बघा, खूप छान ब्लॉग आहे. तर आता पाणी पण कोमट झाले, आता ही हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये टाकते आणि झाकण लावून टाकते. तर आता पटकन पीठ पण लगेच मळायला घेते लागलीच. तसं मला स्वयंपाक करायला आहे ना जास्त वेळ लागत नाही, पण काय आहे ना जास्त अशी अतिघाई गडबड असली ना पाठीमागे मग मग काय सुचत नाही मला. तर आता छान असं पीठ मळून ठेवते. म्हणजे सर्वात अगोदर पुरणपोळीच्या स्वयंपाकाला ना पीठ मळून ठेवावं लागतं, कारण आहे ना पीठ छान भिजलं जातं. जास्त नाही, पाच ते सहा पुरणपोळी होतील एवढंच पीठ मळणार आहे फक्त मी. छानपैकी असं मीठ टाकून घेतले आता मी आणि हे आता छान असं मळून घेते. हां, नवीन कोण असेल चॅनेलवरती तर त्यांनी प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि खूप छान छान व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत आणि म्हणजे जे जास्त हेल्पफुल ठरतील असे व्हिडिओ आहेत त्याच्यामुळे. तर आता मस्तपैकी पीठ मळून घेते. बाहेर आज तर अजिबात थंडी नाही आहे आमच्याकडे, अजिबात म्हणजे कसलीच थंडी नाही आहे. वातावरण खूप छान झाले. दोन तीन दिवस इतकी थंडी होती ना, बापरे बाप, हात पाय नुसते असे उकलले होते बाहेर, इतकी थंडी होती. आज जरा थंडी नाही आहे त्यामुळे छान वाटते. आणि आता मला पूजेचं साहित्य आणताना मला हार आणावं लागणार आहे, गजरा आणावं लागणार किंवा वेणी आणावं लागणार आहे. तर ह्यावेळेस वाटतंय मला असं की गजरा घेऊन यावं. प्रत्येक वेळेस मी वेणी आणत होते, तर आता ह्यावेळेस मी गजरा घेऊन येते, म्हणजे कसं छान पण दिसेल देवीला. आज शेवटचा गुरुवार आहे ना, मग आता ह्याच्या आता ह्याच्या ह्याच्या पुढे डायरेक्ट आता पुढच्या वर्षीच, नवीन वर्षी. चल मी पीठ मळून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. चला आता पीठ वगैरे मळून मळून ठेवले आणि त्याच्यानंतर आता डाळ पण शिजतीये. दोन तीन शिट्ट्या झाल्या की बंद करून लगेच मी साहित्य आणायला निघणार आहे, कारण मग परत उशीर व्हायला नको परीला घ्यायला म्हणून.
तर आता मी परीला घ्यायला निघाले होते, तर बाहेर खूप ऊन होतं, त्याच्यामुळे माझं हे रोजचंच रुटीन असतं. जेव्हा मी बाहेर निघते त्यावेळेस सनस्क्रीन, मॉइश्चरायझरसुद्धा लावून जाते आणि हा स्कार्फसुद्धा मी बांधून जाते, कारण आपणच आपल्या चेहऱ्याची काळजी घेतली तर आपला चेहरा व्यवस्थित आणि छान राहणार आहे. त्याच्यामुळे तर आता मी स्कार्फ वगैरे बांधलं आणि लॉक वगैरे लावायचं होतं मला आणि त्याच्यानंतर मग मी तिला घ्यायला जाणार होते. तर चला आता मी निघते. तर आता मी आलेले आहे बाजारामध्ये, कारण मला आणायचं होतं जे पूजेचं साहित्य लागतं ते सगळं. मी काय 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 लागतं ते सगळं घेतलं आणि त्याच्यानंतर परीच्या स्कूलमध्ये परीला घ्यायला गेले.
चला आता परीला घेऊन आले मी आत्ताच आणि उशीर झाला खूप मला साहित्य वगैरे घेऊन यायला आणि इतक्या धावत पळत आले ना मी, कारण माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता. पाचवी ते दहावीपासून आम्ही दोघी एकत्र होतो. तर ती मैत्रीण आज घरी येणार आहे, ती आलेली आहे आता देहूमध्ये, म्हणजे मंदिरात दर्शन घेते ती. तर ती मला म्हटले की लोकेशन पाठव, तिला लोकेशन पाठवलं आहे मी. तर ती येईलच घरी, तिचा फोन येईलच. तोपर्यंत मी घरामधलं आय आवरून घेते आणि माझं स्वतःचंसुद्धा आवरून घेते. तर चला पटपट पटपट आवरून घेते आता मी आणि ती आल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते आणि तिच्याबरोबर ओळख करून देते. तर मी किचनवरचं आता पटकन आवरून घेतले आणि मी माझं पण आवरून घेतले, तुम्हाला दिसत असेल. तर मी पण तयार झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मला आज आहे ना फ्रेश गजरे मिळालेले आहेत पूजेसाठी, मी दाखवते तुम्हाला. तर आज मी काय वेणी वगैरे आणलेली नाही आहे, हे पूजेसाठी हे फ्रेश गजरे मला मिळालेले आहेत. तर कसे वाटतात नक्की सांगा मला. आणि चला आता हे ठेवते. आणि बाकी आज काही केळी वगैरे नाही ठेवणार, आज आहे ना पाच फळं मिळाली मला, ती पण दाखवते मी तुम्हाला. तर ही पाच फळं मिळालेली आहेत, ही पण फळं मांडायची आहेत. आणि चला आता पूजा मांडायला घेते, ती येते तोपर्यंत पूजा मांडून पण होईल माझी, बघूया काय होते. तर आता आली आहे माझी मैत्रीण खाली, आता तिला घेऊन येते आणि नंतर मग थोडा वेळ गप्पा मारून मग नंतर तिच्यासोबत तुमची ओळख करून देते. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माझी मैत्रीण आलेली आहे, तर हीच ती आहे, तुम्हाला दिसत असेल. तर <laughs> हिचं नाव आहे सोनाली आणि आम्ही पाचवी ते दहावीपर्यंत एकत्र होतो ना. आम्ही खूप मस्ती करायचो, खूप दंगा करायचो. आता पण आमचं दोन ते तीन तास झालं चांगलं बोलणं चालू होतं, खूप गप्पा मारल्या आम्ही. काय म्हणते मग?
तिला बोलायला जास्त येत नाही, म्हणजे जमत नाही, जास्त कम्फर्टेबल नाही आहे ती, कॅमेरा शाय नाही आहे, त्याच्यामुळे मग तिला जरा वेगळं वाटतंय. तर आता ती निघाली आहे. तर नाश्ता चहा झालाय मस्तपैकी. कसं वाटलं मग? होय ग?
छान वाटलं माझ्या मैत्रिणीला भेटून.
<laughs> आम्ही मला वाटते चौदा पंधरा वर्षानंतर आपण भेटत असं नाही ना?
हो.
हां, इतके वर्ष झाली बघा आम्हाला भेटून, तरी आमची मैत्री अजूनपर्यंत छान आहे. अजून खूप साऱ्या मैत्रिणी आहेत पण त्या अजून जास्त घरी आलेल्या नाहीत. तर हीच आहे फर्स्ट टाईम माझ्या घरी आलेली. जास्त कुणी मैत्रिणी बघत असताल आमचा ब्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय. चला आता ती निघाली आहे, तिला आता मी बाय बाय करते.
सोडवते बाहेरपर्यंत पोहोचून येते.
जवळजवळ आमची भेट ही चौदा वर्षातून झालेली होती आणि खरं सांगू का, खूप आनंद झाला होता. कारण आपली जी मैत्रीण असते ना, बालमैत्रीण, खरंच ती खूप खास असते आणि आपण तिच्यासोबत खूप सारे सारा वेळ असं स्पेंड केलेला असतो शाळेमध्ये आणि तेव्हा आपल्याला इतकं जास्त काही कळत नसतं, त्याच्यामुळे काही समजत नव्हतं. पण आता खूप साऱ्या गोष्टी कळतात आणि खरं सांगू का, म्हणजे खूप छान वाटत होतं ती आल्यानंतर, कारण ती पहिल्यांदाच माझ्या घरी आली होती आणि एवढं भारी वातावरण झालं होतं ना म्हणजे. आणि ती खूप बोलकी पण आहे. तर तिची बहीण वगैरे इथे राहते जवळ, त्याच्यामुळे मग ती तिथे आल्यामुळे ती माझ्याकडे आलेली होती. तर ही तिची मोठी मुलगी आहे, तिला दोन मुली आहेत आणि तिच्या बहिणीच्या अशा दोन मुली. तर असे ते सगळेजण आले होते आणि आम्ही जाते वेळेस तिला मी म्हणत होते, राहा आजच्या दिवस राहा, एक दिवस तरी राहा, मी येते वाटल्यास तुला इथं सोडायला बहिणीच्या घरी. पण ती काय राहायला तयार नव्हती. मग शेवटी ती निघालीच. तिला म्हटलं परत कधी येणार, तर ती म्हणली बघूया, असंच परत इकडे आली की नक्की येईल. तर छान वाटलं.
बाय
बाय कर स्वरा, बाय कर की माऊला.
अय्या बाय स्वरा बाय.
सगळं देते ती, सगळं करते. बाय कर की.
चला
स्वरा नाही करत.
बाय. तर आता माझी फ्रेंड आली होती, तिला मी आता सी ऑफ केलं आणि त्याच्यानंतर आता मी पूजा मांडायला घेणार आहे. खरं तर आता मला खूप कंटाळल्यासारखं झाले, पण साडी तर वेअर करावीच लागणार आहे. काय करू, साडी घालू का नको काही समजा नाही. बघूया काय होते, दिसेलच तुम्हाला पुढे. आणि पूजा आता मांडताना काय व्हिडिओ मी दाखवणार नाही आहे, डायरेक्ट आता सगळी पूजा मांडल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवते. अजून मला पुरणपोळीसुद्धा बनवायची आहे, तर ती पण बनवून घेते. आज खूपच थोडंसं मला हेक्टिक झाले, कारण आज मला दिवसभर उपवास आहे. मी उपवास पकडते ना गुरुवारचा, त्याच्यामुळे. आणि चला आता मी पटकन पूजा मांडून घेते आणि पूजा मांडल्यावर दाखवते. तर आता मी आहे ना सगळं पूजेचं साहित्य घेतलेलं आहे जवळ आणि आता पटपट पूजा मांडून घेते. मी ड्रेसवरच आता अशी पूजा मांडून घेणार आहे आणि थोड्या वेळानं साडी घालणार आहे मी, त्यावेळेस तुम्हाला दिसेलच नैवेद्य वगैरे ठेवताना. तर आता मी पूजेचं काय काय साहित्य घेतले फक्त तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवते.
तर इथं बघू शकताय मी दिवा पण सर्वात अगोदर प्रज्वलित करून घेतला आहे, कारण पूजा मांडण्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो म्हणून. इकडं पाच फळं पण आहेत, पाच फळं आणलेले आहेत. तिकडं वस्त्र आहे, हे झाडांचा पाला वगैरे लागतो ना तर ते पण घेतलेलं आहे, म्हणजे आंब्याची डहाळी वगैरे ते लागतं ते. त्याच्यानंतर इथं मी नागिनीची पानं घेतली होती, ही पण कलशामध्ये भरून घेतलेत. देवीचा मुखवटा आहे, देवीचा मुखवटासुद्धा मला आता लावायचा आहे कलशाला. प्लस रांगोळी पण काढायची आहे, रांगोळी जवळ घेतलेली आहे. तर असं सगळं घेतलं आहे एकंदरीत. आता पटपट पूजा मांडून घेते. तर आता मी मस्तपैकी तयार झालेली आहे, एकदम झटकीपट दोन मिनिटामध्ये मी तयार झालेली आहे. फक्त साडी वेअर करायची राहिली होती म्हणून मग मी आता साडी वेअर केलेली आहे. आणि आता मी कथा वाचून घेणार आहे, तर पटकन कथा वाचून घेते, त्याच्यानंतर मग मला पुरणपोळी पण बनवायची आहे म्हणून मग आता खूप उशीर पण झाला आहे, कारण आज माझ्या मैत्रिणी माझ्या घरी आल्या होत्या ना, मग त्यांना पण वेळ दिला पाहिजे, त्याच्यामुळे मग त्यांच्यासोबत खूप सारा टाईम स्पेंड केला आणि त्याच्यानंतर मग त्या गेल्या. मग त्या गेल्यावर मी पूजा वगैरे मांडली आणि आता वाजलेले आहेत साडेसहा, बरोबर लक्ष्मी येण्याचा टाईम झालेला आहे. आणि आता मी मस्त कथा वाचून घेते पहिली आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य पण ठेवणार आहे. तर तुम्हाला मी साडी दाखवते. तर ही इरकल साडी आहे, ही इरकल साडी आज मी वेअर केली, खूप दिवसातून आज ही साडी वेअर केलेली आहे. तर कशी दिसते मला नक्की सांगा. चला आता मी कथा वाचून घेते.
कथा वाचून झाली, आरती पण झाली आणि त्यानंतर मग मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला, कारण खूप उशीर झाला होता, माझी फ्रेंड आली होती, त्याच्यामुळे मग मला काही जास्त दुपारच्या वेळेला काही बनवता आलं नव्हतं. तिच्याबरोबरच मी थोडासा टाईम स्पेंड केला, जसं की मी तुम्हाला म्हटलंच होतं. आणि त्यानंतर मग संध्याकाळी खूप उशीर झाला होता, तर मी पूजा कथा झाल्यानंतर मग मी पुरणपोळीचा स्वयंपाक केला, तो नैवेद्य वगैरे दाखवला आणि ते काही मी शूट वगैरे घेतलं नव्हतं, म्हणून मग मी इथं व्हॉईस ओव्हर करते आहे. आणि
कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.